तासाची वेळ खरं तर बाकी आहे आणि आदरणीय उमेदवार सर आणि डॉक्टर कोल्हे दोघांचेही मनोगत यानंतर आपण घेणार आहोत सन्मानिय नितेशजी कराळे टाईम फार कमी राहिलेला आहे सहा वाजेपर्यंतच आजच्या प्रचार सभेचा टाईम आहे अमोलदादा बोलायचे आहे आणि आपले उमेदवार सर बोलणार आहे त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ घेणार नाही माझे भाषणं तुम्ही युट्यूबवर पाहतच असता ज्या मायमावलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगद्गुरू तुकाराम महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या विचारमंचावर उपस्थित असणारे आत्ता जयंतदादा पाटील यांचं भाषण झालं त्यांना वेळ नव्हतात ते निघून गेले अमोलदादा कोल्हे दादा, दादा सक्षनाताई सलगार रोहिणीताई श्रीरामजी सेटे अनिल अण्णा कदम को कोंडाजी मामा आवाड नितीनजी भोसले उपस्थित या व्यासपीठावरील सर्व आदरणीय आणि या पिंपळगावातील सर्व आजूबाजूचे नागरिक आत्ताच तीन दिवसाच्या अगोदर दाढीवाला तुमच्या गावात येऊन गेला आणि त्या दाढीवाल्याने एका शेतकरी पुत्रानं प्रश्न विचारण्याची हिंमत केली त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा इथं किरण सानप शेतकरी पुत्र आहे आणि तुम्ही विचार करा का आजूबाजूले सगळ्या बी जे पीच्या पिलांटूचा आहे आणि त्याच्यात त्या युवकानं हिंमत केली आणि कांद्याच्या प्रश्नावर बोला तर आमचा मोदी बापू म्हणते जय श्रीराम आता यानं कांद्याचे भाव वाढते का, का पाच मिनिटात वाढणार आहे काही आमचे बैताडपुट्टे स्टेटस ठेवते अबकी बार चारस बार अबे तू या बापाचा कांद्याचा कट्टा पार नाही चालला अरे बरोबर आहे का नाही ह्या मोदीनं या, या देशातल्या लोकायले लुटाचं काम मागच्या दहा वर्षात केलंय पेट्रोल डिझेलचे भाव वाढले नागटीचे आणि वाहि शेत वाह वाहण्यासाठी डिझेल लागते प्रत्येक गोष्टीले त्याचे भाव वाढले डी ए पीच्या खताचे भाव वाढले युरियाचे भाव वाढले आमच्या रोज आया बहिणींना सिलेंडरची गरज आहे चारशे तीसचं सिलेंडर चा मोदीले महाग वाटत होतं म्हणून एक नारा होता अफकी बार मोदी सरकार बहुत हो गई मेंगाई की मार चारशे तीसचं सिलेंडर चोट्यानं किती केलं अकराशे तीस केलं का नाही आणि आमच्या आया बहिणीने तिकीट अर्धी केली एस टी महामंडळाची जशा काही ह्या भावाच्या घरी रोज चक्रा मारणार आहे आणि यायले भावज या उभ्या तरी ठेवते का दिवाळीला गेल्या तर शंभर रुपयाचं पोतीरं फेकून मारते आता यायले गरज सिलेंडरची आहे तर सिलेंडर अर्ध्या किमतीत देणार नाही म्हणून माझ्या सांगणं का अजून पाच वर्ष शकून घ्यायची नसन तर येणाऱ्या निवडणुकीत वीस तारखेले भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करायचा आहे आप आपल्याला करान का नाही करान हां मग शेकून घ्यायची नसन तर तुम्ही पहा आणि मी रोज याच विषयावर बोलत असतो मोदीनं दोन हजार चौदाच्या अगोदर पीक विमा मध्ये प्रचंड बदल केले हे सत्तेत आल्यावर कारण यानं मुक्या अन्याला फायदा करून दिला याचा सोपती वय जवाई वय ते मुक्या अन्या ते अडाणी बैता टोंडे तर दोन हजार चौदाच्या अगोदर भारतामध्ये पीक विमा काढणारी एकमेव हो कंपनी होती जिचं नाव होतं ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड नावाची कंपनी होती मुंबईले तिचं मुख्यालय आहे शेअर मार्केटच्या वरतं आणि ती कंपनी भारत सरकारची होती तिले फायदा झाला तर तिचा जो नफा आहे तो तिजोरीत जमा होत होता लोकांच्या डेव्हलपमेंटला यूज होत होता ह्या चोट्यानं मुक्या अन्या बिरलाच्या कंपन्या दोन हजार चौदा नंतर विमासाठी आणल्या आणि त्या टर्म अँड कंडिशन लावते शेतकऱ्याले का शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल तर बहात्तर तासात ऑनलाईन फॉर्म भरावा अरे माया बापापाशी शेतकरी बापापाशी अँड्रॉइड मोबाईल नाही आहे त्याले वापरता येत नाही त्याला फॉर्म भरता येत नाही आणि तूच आल्या म्हणून राहिला का बहात्तर तासात फॉर्म भर सकाळी माया बापाचा कोणी बोलायला तयार नाही हो ते किरण भाऊ बोलले माझ्या बापाचा सकाळी फोन आला लय बोलतो म्हणजे तू कमी बोलत जा एकटाच आहे मी म्हटलं तसंही बाबा डंगडंग करत मस्तातच जाच आहे झंडवून मरण्यापेक्षा बंद करून मराच <laughs> कोणीतरी बोला गण ना व्यवस्थेच्या विरोधात कोणी बोलायला तयार नाही आहे आणि मी मोदीच्या विरोधात चार वर्षापासून युट्यूबवर बोलून राहिलो त्याची पूरी चिडफाड मिस करून राहिलो फार एकूण एक धोरण लेखाच्या खोडून काढले म्या आणि या देशात शेतकऱ्यानं आंदोलन केलं होतं तीन कायद्याच्या विरोधात शेतकरी विरोधी ते आंदोलन एक वर्ष चाललं आणि या दाढीवाल्याले मागार घ्या लागली म्हणजे घ्या लागली शेतकरी उरून पुरला या देशातला पण सातशे शेतकरी शहीद झाले त्या शेतकऱ्याले खलिस्तान खलिस्तानवादी आतंकवादी अशा उपमा दिल्या अरे मातारे शेतकरी होते तिथं पोरगा शेतात जाय तर बाप तिथं आंदोलनात राहत होता आणि त्याने तुम्ही सालेव हो खलिस्तानी म्हणता त्या सातशे शेतकऱ्याचा बदला घ्यायचा आहे आप आपल्याला आणि पक्ष फोडून जे गद्दार गेले तुम्ही गद्दार आले मध्यान का निष्ठावंत आले मध्यान सांगा अरे वा रे शाबाश आमच्या आया बहिणीची अब्रु लुटल्या जाते आता त्या दिवसच्या सभेत प्रफुल्ल पटेल जेरे जिरेटोफ छत्रपती शिवाजी महाराजाची शान आणि या प्रत्येक महाराष्ट्राच्या कायदाची शान आणि जान असलेला जिरेटोफ तुम्ही लायकी नसलेल्या माणसाच्या डोक्यात घातला अरे आमच्या ऑलिम्पिक मेडल विनर सांगून राहिल्या का ह्या ब्रिजभूषण तुमचा नालायक खासदार आमच्या सोबत लैंगिक अत्याचार करते तुम्ही त्याला पदावरून काढत नाही तुम्ही त्याला राजीनामा नाही मागत तुम्ही त्याला पदार तसाच ठेवता वरून त्याला अभय देता आणि ज्याने आंदोलन केले त्याले मारलं म्हणजे या देशाचं स्थान जगात उंचवणाऱ्या स्त्रियांना मान सन्मान भेटून राहिला तुम्हाला जर असा भारत त्या मणिपूरमध्ये स्त्रियांची नग्न धिंड काढली दोन महिने इंटरनेट बंद होतं तुम्हाला जर तुमच्या आया बहिन्याची नग्न धिंड काढणारा भारत पाहिजे असन तर त्या मोदीले मतदान करता नाही तर येणाऱ्या निवडणुकीत इंडिया अलायन्सचे उमेदवार भगरेसरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा हे तुम्ही समजून घ्या का ह्या देशाचा सत्यानाश लय आहे मी तर मोदीवर चार पुस्तकं लिहू शकतो जी इतक्या बदमासपणा केल्या फक्त एक छोटीशी गोष्ट सांगतो संपवतो वे जास्त आहे नाही हे जे चोट्टे म्हणते अफकी बार चारसो पार याच्या काही पिलांटून म्हणलं का आम्हाला देशाचं संविधान बदलवायचं आहे संविधानानुसार हे वागून बी नाही राहिले या देशाचे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणते का आम्हाला न्याय पाहिजे तारीख तारीख गुगलवर सर्च करजा बारा जानेवारी दोन हजार अठराले चार न्यायाधीश बंड करते आठवते का तुम्हाला चार न्यायाधीश बंड करते पत्रकार परिषद आजपर्यंतच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात एकाही न्यायाधीशानं पत्रकार परिषद आणि न्यायाधीशाने पत्रकार परिषद घेताच येत नाही घेतली घेतली आणि ते चार न्यायाधीश म्हणते का आमच्या न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय होऊन राहिला पण न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते तर तुम गली की खसखस बाई तुमचा काही विषय नाही तुम्हाला न्याय भेटण्याची अपेक्षा नाही करायची ते चार न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय झाला बरं काऊन म्हटलं माहीत आहे काऊन म्हटलं त्यानं काऊन काउन पत्रकार परिषद घेतली तर सुप्रीम कोर्टाचा रेकॉर्डिंग चालू आहे हा टीव्हीवर चालू असण हे तर ते मोदीने ऐकून घ्याव मायवालं तर चार न्यायाधीशाचे न्यायाधीश बंड करून म्हणते काउन तर त्यावेळेस दीपक मिश्रा नावाचा माणूस चीफ जस्टिस होता कदाचित त्याच्या विचारसरणीचा असू शकते माय काही ना म्हणणं नाही का तो त्याच्या विचारसरणीचा असेल तर ज्या हाय प्रोफाईल केस येत होत्या त्या हाय प्रोफाईल केस तो सेवा ज्येष्ठतेनं जे खालचे न्यायाधीश आहे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसच्या खालचे त्याला द्या लागते ह्या त्याले डावले आणि जे थोडेसे बी जे पी ओरिएंटेड न्यायाधीश आहेत त्याहीला देत होता अशीच आमचा जो तडीपार सोपती आहे त्याच्यावर एक केस होती दोन भारताच्या गृहमंत्र्यावर मोठाल्या केस होत्या एक सहाराबुद्दीन केस होती आणि एक इशरत ज्या नावाची बाई होती तिची फॅमिली संशयित आतंकवादी म्हणून फर्जी एन्काउंटरमध्ये मारली गुजरातमध्ये सव्वीस हजार पानाचा गुन्हा दाखल झाला होता सव्वीस हजार पानाची एफ आय आर होती आणि ती केस सुप्रीम कोर्टानं विशेष सी बी आय न्यायालयाच्या अंतर्गत चालवली होती त्याचा न्यायाधीश नेमला होता न्यायमूर्ती लोया त्या लोयाचा मर्डर झाला नागपूरले हे म्हणते मर्डर नाही झाला त्याचा मृत्यू कसा झाला याची केस सुप्रीम कोर्टात गेली होती आणि ती केस सुप्रीम कोर्टात गेल्याच्या नंतर ते गेली दीपक मिश्राकडं आता याच्या अगोदरच्या हाय प्रोफाईल गेल्या तर न्यायाधीशानं काही जास्त बंड केला नाही पण ही केस कदाचित त्याच्या फेवरच्या न्यायाधीशाला दिली असेल दीपक मिश्रानं म्हणून त्यानं बंड केला का हा न्यायाधीश आमच्यासोबत दुजा भाऊ करते आम्हाला न्याय पाहिजे म्हणून त्यानं पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातला एक माणूस काही दिवसांना दीपक मिश्रा रिटायर्ड झाल्यावर चीफ जस्टिस होणार होता आणि तुम्हाला सांगतो एखादा माणूस जर म्हणजे आर एस एस चीच पॉलिसी आहे जर एखादा माणूस सत्तेतल्या साम दाम दंड भेटले वाप ऐकला नाही तर त्याच्यापाशी एक शस्त्र आहे बाई बाई नामाचं शस्त्र आहे म्हणलं तुमच्या लक्षात येईल का नाही तर माहीत नाही म्हली बाई वापरते आणि बाई नाही वापरता आली तर मग ते शेवटी मग पानसरे कलबुर्गी दाभोळकर त हे प्रकरण संपलं अन दीपक मिश्राच्या जागी रंजन गोगाई भारताचे चीफ जस्टिस झाले आणि ते चीफ जस्टिस झाल्याच्या नंतर तो काही यायले ऐकणार नव्हता तर मग का करायचं तर तो ऐकणार नाही तर मग वापरली बाई एका बाईनं दीपक मिश्र मिश्रा हे आपले रंजन गोगाई याच्यावर एक आरोप लावला का वयाच्या पासठाव्या वर्षी हा का या माणसानं माझ्यावर लैंगिक अत्याचार केले बरं केले काय आहे ते नंतर विषय आहे तर तुम्हाला सांगतो त्या माणसापाशी तीन पर्याय उरले सांग प्रेमानं राहतं का महाभियोग राबू बेइज्जत करून काढू का आमचं जमून देतो बरोबर काऊन तर त्याच्याकडं महत्वाच्या केसेस होत्या राफेल त्याच्यानंतर राम मंदिर ते पदावर राहिले त्यानं राम मंदिराचाही निकाल दिल्ला राफेलचाही निकाल दिला आणि रिटायर्ड झाल्यावर त्याला राज्यसभेचं खासदारकीचं पद दिलं असं आहे म्हणजे तुम्ही पहा संवैधानिक पदावर एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसानं असं करू नये या देशाचं संविधान जिवंत राहिलं पाहिजे याच्यासमोर स्टोरी अजून आहे स्टोरी काही इथं संपली नाही आणि जे दीपक मिश्रा होते ते दीपक मिश्रा असे असंवैधानिक वागते म्हणून राज्यसभेत त्याच्यावर महाभियोग राबवण्यासाठी काँग्रेसनं महाभियोगाचा प्रस्ताव मांडला त्याच्यावर पन्नास लोकाच्या सह्या पाहिजे सासठ लोकाच्या सह्या होत्या किती लोकांच्या सहासष्ट लोकाच्या सह्या होत्या राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष व्यंकय्या नायडू असतात त्या व्यंकय्या नायडूकडं तो प्रस्ताव गेला त्यानं चर्चेले घेतला नाही ठुकरावून लावला ॲक्च्युली चर्चा करा लागत होती चर्चा केली नाही आणि मग एवढ्या संवैधानिक पदावरचा माणूस संवैधानिक वागत असत तर सुप्रीम कोर्टात न्यायमागायला जावं लागते तर आता सांगा दीपक मिश्राच्या विरोधातला महाभियोगाचा प्रस्ताव होता न्याय मागायला जायचं होतं सुप्रीम कोर्टात तर सुप्रीम कोर्टात न्यायाधीश पदावर कोण दीपक मिश्रा म्हणजे चोराकडे न्याय मागायला जायचा पुन्हा तुम्ही विचार करा का हे पुऱ्या देशाचा वाटोय मागं माग आहे संवैधानिक पदावरचे लोक संविधानिक रित्या वागून नाही राहिले म्हणून या देशाचं संविधान वाचलं पाहिजे गोरगरीब कष्टकरी शेतकरी बेरोजगार युवकांना न्याय भेटला पाहिजे एवढंच मी बोलतो आणि येणाऱ्या निवडणुकीत भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करून द्या एवढीच मी इच्छा व्यक्त प्रकट करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र